श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. खूप साधी आणि सोपी रेमेडी आज आपण पाहणार आहोत. रेमेडी, उपाय तुम्ही काहीही म्हणू शकता. त्यासाठी आजकालच्या जीवनामध्ये आपण एवढे व्यस्त आहात की आपल्याला कोणतीही सेवा उपाय करायला टाईम नाही. तर तुम्ही ही छोटी मोठी रेमेडी करूनही तुमच्या जीवनामध्ये खूप काही आनंद घेऊ शकता, तुमच्या इच्छा पूर्ण करू शकता. यासाठी आज आपण काही एकदम छोटी रेमेडी आहे, याला काही खर्चही लागत नाही, खूप म्हणजे खूप प्रभावी आहे आणि तुम्हाला याचे रिझल्ट तुम्हाला 24 तासाच्या आत याचे रिझल्ट दिसायला लागतात. तुम्हाला काय करायचं आहे हा उपाय जाणून घेण्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हा उपाय तुम्हाला करायचा आहे, कोणत्याही दिवशी कोणत्याही टायमाला तुम्ही करू शकता. टाईम वेळ ही तुमच्या मनावरती आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एक स्वच्छ पांढरा रुमाल घ्यायचा आहे. मी तर म्हणेल तुम्ही नवीनच आणा, नवीन आणायचा आहे आणि तुम्हाला कलरमध्ये कोणताही रुमाल घ्यायचा नाही, तुम्हाला व्हाईट कलरचाच रुमाल घ्यायचा आहे आणि तुम्हाला 11 रुपये, 21 रुपये किंवा 51 रुपये घ्यायचे आहेत. तो कॉईनमध्ये घ्या, एक एक रुपयाचे कॉईन असतात ते तुम्हाला घ्यायचे आहेत आणि तुम्हाला त्या रुमालमध्ये ठेवायचे आहेत आणि जी काही तुमची इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आहे. ज्यावेळेस तुम्ही रुमालला गाठ देत आहात तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे आणि तुम्हाला रुमालला गाठ द्यायची आहे. असे केल्याने तुम्हाला तुमची इच्छा बोलून तुम्हाला तो रुमाल आहे तो रुमाल तुम्हाला अशा जागी फेकून द्यायचा आहे, म्हणजे अशा जागी तुम्हाला टाकायचा आहे की तिथे तुम्हीही जाऊ शकणार नाही आणि तिथे दुसरं तुमच्या घरामध्ये कोणीही असेल तिथं कधीच पोहोचणार नाहीत. अशा ठिकाणी तुम्हालाही सापडला नाही पाहिजे, अशा ठिकाणी तो रुमाल तुम्हाला ठेवायचा आहे आणि तुम्हाला विसरून जायचं आहे की तुम्ही ती रेमेडी केली आहे, कारण ती रेमेडी ते तिचं काम करत राहील, तुम्ही तुमचं कामामध्ये व्यस्त राहायचं आहे. आणि ह्याचे रिझल्ट खूप प्रभावी आहेत. जीवनामध्ये तुम्हाला एक वेळेस जरी हा उपाय केला तरीही खूप लवकर रिझल्ट दिसतात. आणि कोणतीही तुमची इच्छा असो, धनसंबंधी किंवा कोणतीही तुम्हाला प्रॉपर्टी खरेदी करायची असेल, नोकरी, प्रमोशन, लग्न, कशासाठीही हा उपाय करू शकताय तुम्ही. खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही करा आणि तुम्हाला हा उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होतात. आणि हा उपाय तुम्ही करताय, तुमची एक इच्छा पूर्ण झाली की तुम्हाला ती गाठ सोडायची आहे, तुम्हाला रुमाल तिथून काढायचा आहे, गाठ सोडायची आहे. तुम्ही तो रुमाल धुवून तुम्ही वापरूही शकता आणि जे काही पैसे आहेत त्यामधले कॉईन ठेवले आहेत ते कॉईन तुम्ही मंदिरामध्ये द्यायचे आहेत. मंदिरामध्ये तुम्हाला दानपेटीमध्ये टाकायचे आहेत. आणि हा उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी आहे. तुम्ही एक वेळेस नक्कीच करून बघा. आणि तुम्ही हा उपाय केला आहे तर लगेच हा उपाय करू नका, थोडा गॅपमध्ये ठेवा आणि तुमची जे काही दुसरी इच्छा आहे ते तुम्हाला करायचे आहे. ज्यावेळेस तुमची पहिली इच्छा पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला दुसरी इच्छा त्याच्यावरती तीच रेमेडी तुम्हाला करायची आहे. हा उपाय तुम्ही करत आहात याच्यामध्ये तुम्हाला कोणीही बोललं नाही पाहिजे की काय करते किंवा तुम्हाला असं कोणी पाहिलं नाही पाहिजे. तुम्ही जे कोणी तुमच्या फॅमिलीमध्ये असतील ते किंवा दुसरे कोणीही हा उपाय करता वेळेस तुम्हाला पाहिलं नाही पाहिजे. कारण जेव्हाही तुम्ही कोणती रेमेडी उपाय करता, काही उपाय असेही असतात की त्यामध्ये दुसरं कोणीही तुम्हाला बोलतात की हा उपाय काय करत आहेस काय नाही, तेव्हा तुमचे जी काही इच्छा तुम्ही बोलताय किंवा काही उपाय करताय तेव्हा तुम्हाला याचे रिझल्ट दिसत नाहीत. त्यासाठी सर्वांना हा गुपचूप तुम्हाला उपाय करायचा आहे. हा उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी आहे. तुम्ही केला तर तुम्हाला याचे रिझल्ट 24 तासाच्या आतही तुम्हाला याचे रिझल्ट दिसून येतात. तुम्ही एक वेळेस नक्कीच करून बघा आणि हा उपाय केल्याने तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्याही लवकरात लवकर पूर्ण होतात. तुम्हाला घर, गाडी काहीही घ्यायचं असेल किंवा तुम्हाला खूपच अर्जंट गरज आहे की आत्ता लगेच माझं काम झालं पाहिजे आणि मला लगेच याचे मला मदत भेटली पाहिजे किंवा माझी खूप अडचण आहे त्यासाठी मला लगेच आत्ता हा उपाय केला आणि मला लगेच त्याचा रिझल्ट पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय खूप प्रभावी आहे. खूप लोकांनी याचा फायदा घेतलेला आहे, खूप लोकांना याचा फायदा झालेला आहे. तर तुम्हीही हा उपाय करून एक वेळेस नक्कीच बघा. तुमच्याकडे वेळ नाही, टाईम नाही, तर तुम्ही अशा छोट्या मोठ्या रेमेडी करून तुमच्या इच्छा पूर्ण करू शकता. असा उपाय तुम्हाला पहिला तुम्ही पाहिला असेल, पण हा उपाय तुम्ही एक वेळेस नक्कीच करून बघा. याने तुमच्या मनातली कोणतीही इच्छा पूर्ण होते आणि तुमची इच्छा पूर्ण झाले की तुम्ही याच व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका. तर हा उपाय कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
हा उपाय आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुम्ही व्हिडिओ पाहता पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरता, तर व्हिडिओ पाहण्याआधीच तुम्ही श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ लिहिल्याने तुमच्याही मन स्वामी चरणामध्ये रमते आणि तुम्हालाही स्वामींच्या खूप खूप आशीर्वाद भेटतो. तर हा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.